रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती बऱ्याच दिवसापासून शांत आहे, काय कारण सांगाल?
या रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचा जी तुम्हाला शांत दिसते त्याप्रमाणे शांतता नव्हती. प्रत्यक्षामध्ये आपली निवडणूक होती, निवडणुकीनंतर मंत्रिमंडळ स्थापना होत होती, त्यानंतर पालकमंत्र्यांची नियुक्ती होत होती आणि आम्ही सातत्यानं त्या पाटबंधारे खात्याच्या संपर्कात होतो. त्यांच्याकडून घे जे काही पुढं अपडेट चाललेले आहेत, त्यांच्याकडनं जे काही अहवाल पुढं मंत्रालयामध्ये जाणारे आहेत किंवा चीफ इंजिनियरला जाणार आहेत, त्याच्याबद्दल आम्ही सातत्यानं पुण्यामध्ये आणि त्यांच्या का कार्यक्षेत्रातील कार्यालयांमध्ये जाऊन त्याची माहिती घेत होतो. त्याची माहिती पूर्णतः आता आमच्याकडे संकलित झालेली आहे.
अ, मध्यंतरी अ, जे रिटेवाडी उपसा सिंचनचा जो विषय होता त्याचा सर्वे करण्यासंदर्भात सर्वे अ, साठी पैसे प आलेले आहेत, निधी वर्ग झालेला आहे असं एक म्हटलं जात होतं. तो वर्ग झालेला आहे का नाही किंवा नेमकी काय प्रक्रिया कुठवर आलेली आहे याची?
याच्यामध्ये काय झालं की जेव्हा ते प्र याच्या निधीच्या मंजुरीसाठीचे जे प्रपोजल आहे ते प्रपोजल मंत्रालयामध्ये गेलेलं होतं. मंत्रालयामधून त्याच्यावरती रिमार्क काढून ते परत खाली कृष्णा खोरे विकास महामंडळाला आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्षात त्या योजनेला सर्वेच्या सर्वेक्षणाच्या कामाची मंजुरी न मिळाल्यामुळं तो निधी काही त्या योजनेवर पडलेला नाही किंवा सर्वेक्षणाचं काम अजून सुरू झालेलं नाही.
आता सध्याची जी आपली जी ते बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे किंवा रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती परत एकदा कशा प्रकारे अॅक्टिव्ह होणार आहे आणि काय राजकीय मंडळी त्याची दखल घेतील का?
आम्ही आता या ठिकाणी असं ठरवलं की आपल्या पाटबंधारे मंत्री असतील, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना प्रथम निवेदन देणार आहोत. सगळ्या नेत्यांना किंवा आपल्या ज्या जे ज्यांच्याकडनं आपल्याला हे काम करायचे त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांची आम्ही तारीख घेणार आहोत. पाटबंधारे मंत्रीजी त्या अधिकाऱ्यांसमवेत एक मिटिंग लावणार आहोत. तसं त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सगळेजण सरपंच एकत्र जाऊन भेटणार आहोत आणि पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला वाटतं की पाटबंधारे मंत्री आणि शासकीय अधिकारी यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय होऊन जाईल आणि या योजनेला आम्हाला पुढं मंजुरी मिळेल आणि हे एक महिना दोन महिन्यामध्ये हा सर्वेचा टप्पा पहिला सुरू होईल.
अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस करमाळा तालुक्यामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीने रान उठवलं होतं आणि त्या अनुषंगाने अ, करमाळा तालुक्यामध्ये जेवढ्या सभा झाल्या त्या सभांमध्ये रिटेवाडी उपसा सिंचनचा अ, प्रश्न हा सर्वांनीच अ, खऱ्या अर्थाने अ, सर्वच राजकीय मंडळींनी उचलला होता. परंतु आता त्या प्रश्नाकडे कोणी कोणताही व्यक्ती अ, किंवा कोणताही राजकीय पुढारी त्याच्याकडे प्रामुख्याने पाहत नाही आहे किंवा त्याच्या त्याच्यावर ब्र शब्द सुद्धा काढायला तयार नाही आहे. काय सांगाल?
नाही, याचा ह्या असा काही विषय नाही आहे. खरं म्हणजे आम्ही रिटेवाडी संघर्ष समितीने जे काही हा मुद्दा ऐरणीवर आणलेला होता ती त्या समितीचं तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडंसं काम शांत झालं असं वाटत होतं, परंतु ते हे मधला जो काळ आहे या काळामध्ये त्याची तीव्रता दिसून आली नाही, कारण मंत्रिमंडळ स्थापन होणं या सगळ्या गोष्टी होणं याच्यामध्ये काही काळ गेला आहे. पण आता आम्ही तीव्रपणे याच्या याचे पुढची जी प्रोसेस आहे किंवा पुढचे जे टप्पा आहे तो टप्पा जर आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे त्या कालावधीमध्ये पूर्ण झाला नाही तर आमचं तीव्र आंदोलनाचं स्वरूप पुन्हा हे उग्र स्वरूपामध्ये तुम्हाला दिसून येईल.
अ, सर्वेक्षणासाठी काय ब- जो निधी व- वर्ग झालेला आहे का नाही, नेमकं काय सत्य काय याविषयी?
नाही, सर्वेक्षणासाठी निधी वर्ग झालेला नाही, कारण सर्वेक्षण ही प्रोसेस अशी असते की मंत्रालयामधून या सर्वेक्षणाच्या कामाची मंजुरी मिळावी लागते, टेक्निकल सँक्शन मिळावं लागतं. ते टेक्निकल सँक्शन मिळवल्याशिवाय हा निधी त्याच्यामध्ये टाकताच येत नाही. तर हे टेक्निकल सँक्शन मिळवणं एवढाच त्यातला आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे, तो मिळण्यासारखा आहे. कारण याच्यामध्ये जे काही आत्तापर्यंत जे कागदोपत्री म्हणा किंवा ज्या काही टेक्निकल बाबी जी पूर्तता झालेली आहे ती पूर्तता संपूर्ण आपल्या या योजनेच्या सर्वेक्षणाला अडथळा येणार नाही अशा प्रकारची पूर्तता झालेली आहे.
अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं ज्यावेळेस सरकार मागील वेळेस ही सरकार होतं त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की रिटेवाडी उपसा सिंचनच्या योजनेला अ, म्हणजे जेवढा खर्च आहे त्याच्यापेक्षा सुद्धा मी जास्तीचा पैसा द्यायला तयार आहे जर आमचं सरकार आलं तर.
आता त्यांचं सरकार आलेलंच आहे आणि ते आम्हाला पैसे त्याच्यापेक्षा जास्त जे लागतील ते सुद्धा द्यायला तयारच आहेत. त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे जाणारच आहोत. पाटबंधारे मंत्र्यांची जी मिटिंग अधिकाऱ्यांसमवेत होईल ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांकडेही जाणार आहोत आणि याबाबत मुख्यमंत्री सकारात्मक सकारात्मक आहेत हे सगळ्याच तालुक्याला माहीत आहे आणि ते शंभर टक्के ही योजना कार्यान्वित ला करतील, मार्गी लावतील, याच्याबद्दल आमची सुद्धा संघर्ष समितीची शंभर टक्के खात्री आहे.